काय मागणी आहे, काय प्रकरण आपलं?
गेली एक वर्ष झालं आश्रमशाळा शिक्षकांचा जीपीएफ, भविष्य निर्वाह निधी व पेन्शन आणि दरमहाचा पगार शासन आणि प्रशासन वेळोवेळी दुर्लक्ष करून जाणीवपूर्वक आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यावर अन्याय करत आहे. त्यामुळे आज आम्ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी जगदंबा व खंडोबा रायाचा आम्ही इथं जागरण गोंधळ घातलेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना आमची नम्र विनंती आहे की आमच्या आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यावर जो अन्याय होतोय त्यांना न्याय देऊन आमचा प्रश्न सोडवावा, नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी तीव्र आंदोलन करतील याची नोंद घ्यावी. सतीश सतीश शहाजी कुंभार, अध्यक्ष, आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी संघटना, धाराशिव.